पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघानी निवडणूक लागेल शे आणि पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाना अधिकृत उमेदवार नानासाहेब प्रतापराव हरी पाटील यसनी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाने अधिकृत उमेदवारी करेल शे आणि त्यानिमित्तानं आज पाचोरा शहरमा तेसनी मोठी रॅली आपल्या शहरमातून निघेल शे. त्याबाबत तेसना ज्येष्ठ नेता, ज्येष्ठ कार्यकर्ता शिवाजी अण्णा पाटील आपल्या सोबत शे, तेसले विचारूया की नानासाहेब प्रतापराव हरी पाटील यसनी उमेदवारी आपला मतदारसंघामा का पाहिजे आणि तेसनी नेतृत्व आपला मतदारसंघाला का पाहिजे?
नानासाहेब प्रताप हरी पाटील फार मोठा राजकीय वारसा असलेला, म्हणजे गेल्या जुना काळ जर देखा तर तात्यासाहेब, कैलासवासी तात्यासाहेब हरिरावजी पाटील यांनी सहकार क्षेत्रमा आणि डिस्ट्रिक्ट लोकल बोर्डना माध्यमातून फार मोठं काम या जिल्हामा करेल शे. वसंत सहकारी साखर कारखाना असेल, नगरदेवळा सुतगिरणी असेल आणि तालुकामातले ज्या तालुकाना पातळीवर ज्याही सहकारी संस्था असतील त्या सगळ्या संस्था, जिल्हा बँक, अशा अनेक सहकारी संस्थांना तात्याबाबांनी त्या काळामध्ये नेतृत्व करेल शे आणि तात्याबाबांना एक संपन्न वारसा नानासाहेबले मिळेल शे आणि त्या माध्यमातून नानासाहेब देखील अत्यंत उत्कृष्ट प्रकारे सगळ्या संस्थांवर अतिशय जबाबदारीने आणि स्वच्छ पारदर्शक पद्धतीनं कारभार गेल्या 25 ते 30 वर्षापासून नानासाहेब करी राहणार. नानासाहेब म्हणजे ग्राउंड फ्लोअरपासून, म्हणजे ग्राम पातळीपासून, ग्रामपंचायत असेल, विकास सहकारी सोसायटी असेल किंवा दूध उत्पादक संस्था असेल, या सगळ्या संस्थांचं नेतृत्व गेल्या 25 ते 30 वर्षापासून नानासाहेब करी राहणार. आणि मग इथलं सगळ्या प्रकारनं काम नानासाहेब, मोठं काम नानासाहेबनं असताना आमले लोकांनी प्रश्न विचारतोच लोक की नानासाहेबनी विधानसभानी उमेदवारी आतापर्यंत का काही नाही?
अण्णासाहेब, तुमले एक प्रश्न शे म्हणा की जर विद्यमान आमदार यसनी मग आपला मतदारसंघ कामं करा नाहीत का, त्यानाबाबत तुमले काय म्हणणं शे?
नाही, कामं देखा ना तुम्ही. आता आपण सकाळपासून या रॅलीना माध्यमातून गाडगे बाबा नगर, त्यानंतर पुढे अमृतनगर, सगळ्या भागमा फिरून अत्यंत दयनीय अवस्था रस्ताच निशे. म्हणजे आत्ता आपण फिरणूत रॅलीमा तर पाय पाय चालायला सुद्धा बाय असले आणि माणसातले म्हणजे रस्ता तरी चालता ये नाही.
मग विद्यमान आमदार 3000 कोटीना कामं सांगतास नाही, तेच ना मुख्यमंत्री 4000 कोटीना कामं सांगतास, मग तेच ना 1000 कोटी गयात कुठे?
आता थोडा वेळपूर्वी म्हणजे तो जो पैसा तर मिळणार ना तो मजार मग कुठे गायब जाया येणं. ते परवा जो मुख्यमंत्री साहेबांनी सांगा की आम्ही 4000 कोटी दिनात, आमदार म्हणतात आम्हाला 3000 कोटी रुपया मिळणार, मधला 1000 रुपया कुठे गयात हे गेल्या 4-5 दिवसपासून लोकच आमले प्रश्न विचारणार की त्यांना ऑडिट आता जनताच करी ना, जनता त्यांना निर्णय दी की परिवर्तन व्हायची गरज आहे.
मग त्यांना ऑडिट कोण करी?
असा जर प्रकारे असा पैसा जाई राहणार भ्रष्टाचार मग म्हणा कसा मग म्हणा, तर त्यांना उत्तर जनता येणाऱ्या 20 तारीखला देणार शे, 23 तारीखला त्यांना रिझल्ट आपले दिसणार शेत काय शेत त्या.
म्हणजे आपला विजय पक्का आहे असं तुमले खाते?
अगदी 101%, 100% आणि 101% विजय पक्का आहे ना साहेबना.
आणि आज आपण सकाळपासून देखी राहू, म्हणजे पाचोरा शहरमा रॅलीला इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला. निरनिराळ्या ठिकाणी या ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत, या नानासाहेबना औक्षण करीसन ओवाळी राहणार, येनावरतूनच तुम्हाला लक्षात येईल की नाना
महिलासनी उपस्थिती लक्षणीय दिशी रे.
लक्षणीय म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त उपस्थिती स्वयंस्फूर्तिकाल आहे. आता आपण समोर उमेदवार देखी राहणूत, पैसा दिसन बायाला येतच, रोजे बायाला राहणार, 500, 300 रुपये रोज दिसन, 400 रुपये दिसन, 500 रुपये रोज दिसन. नानासाहेबना बरोबर ज्याही बाया शेतीस त्या सगळ्या उत्स्फूर्तपणे या रॅलीमध्ये सामील शेतीस, स्वयंस्फूर्तिकाल सामील शेतीस.
स्वयंस्फूर्ती पण. धन्यवाद अण्णासाहेब.
हो.